ज्येष्ठ नेत्या तथा काँग्रेस पक्षाच्या माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांचं मंगळवारी वृद्धापकाळानं निधन झालं. मृत्यूसमयी त्यांचं वय शहाऐंशी वर्ष इतकं होतं. निर्मलाताई ठोकळ या दोन वेळा आमदार राहिले आहेत. सुरुवातीला त्या नगरसेविका होत्या. त्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते शहात्तर दरम्यान त्या जुन्या शहर दक्षिणमधून काँग्रेस पक्षातर्फे विधानसभेवर निवडून आल्या. नंतर त्यांचे भावजी ॲडव्होकेट बाबासाहेब भोसले हे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मुख्यमंत्री झाले, तेव्हा त्या राज्यपाल कोट्यातून आमदार म्हणून विधान परिषदेवर गेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी सोलापूर शहराच्या राजकारणात आपला कायम सहभाग नोंदवला. काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांच्या अनेक शैक्षणिक संस्था आहेत. दरम्यान वृद्धापकाळानं बरेच दिवस त्या राजकारणापासून दूर दिसून आल्या. मंगळवारी पहाटे त्यांचं निधन झालं. त्यांचं पार्थिव छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील निराळे वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील तोरणा बंगला या ठिकाणी अंत्यदर्शनासाठी असून सायंकाळी पाच वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे.